बंधू आणि भगिनींनो, मी आज तुमच्यासाठी एक नवीन सुविचार व विचार घेऊन आलेले. तो सुविचार व विचार तुमचं जीवन जगण्यासाठी फार उपयोगी पडणार आहे, म्हणून कृपया तो सुविचार व विचार पूर्णतः ऐकावा. आवडल्यास लाईक करावा, शेअर करावा आणि माझ्या Anmol Vicharmanch चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करावा. बंधू आणि भगिनींनो, हा असे वागला, तो तसं वागला या गोष्टीचा विचार केल्यापेक्षा स्वतःची मानसिक शारीरिक परिस्थिती चांगली कशी ठेवता येईल याचा विचार करा आणि जीवनात व कार्यात यशस्वी व्हा बांधवांनो, नसता कधी न भरून निघणारे नुकसान होऊ शकतं. हा असे वागला, तो तसा वागला या गोष्टीचा विचार केल्यापेक्षा स्वतःची मानसिक शारीरिक परिस्थिती चांगली कशी ठेवता येईल याचा विचार करा आणि जीवनात व कार्यात यशस्वी व्हा बांधवांनो, नसता तुमचं जीवनात कधी न भरून निघणारे नुकसान होण्याची दाट शक्यता असते बांधवांनो. उदाहरणार्थ, एका गावातील माणसाला दोन मुलं होते. त्यांनी त्यांच्या मुलाला प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक पदवीचं शिक्षण दिलं. स्वतः भरपूर असे काबाड कष्ट केले आणि त्यांच्या मुलाला त्यांनी भरपूर असे शिक्षण दिलं, उच्च दर्जाचं शिक्षण दिलं आणि उच्च दर्जाचं शिक्षण देऊन वेगवेगळ्या ठिकाणी जॉबलासुद्धा लावलं आणि जॉबला लावल्यानंतर मग असे दिवसामागून दिवस गेले आणि ते पैसा कमावू लागले. नंतर त्यांना सोयरीक येऊ लागल्या, त्याच्या मुलांना सोयरीक येऊ लागल्या, तरी मग त्यांना मुलाचं लग्न ठरवलं आणि दोन्ही मुलाचे त्यांनी लग्नसुद्धा केले. लग्न केले, सगळं काही झालं. नंतर मग याचं वय झालं, कारण यानं भरपूर काबाड कष्ट, मुलाच्या शिक्षणासाठी काबाड कष्ट केले ते, म्हणून याचे हातपाय काम करत नव्हते, त्यामुळे दुखणं हे करून दुखू लागले. मग याला पैसा आदल्याची अडचण येऊ लागली, हे होऊ लागली, तर हा घरीच होता. तर मग त्या दोघांवर बायकोला त्याच्या सुना हा टोमणे टामणे देऊ लागले, हे असंच करतात, ते तसंच करतात, याला पैसा लागायला, असं व्हायला, तसं व्हायला, म्हणजे याच्यावरून त्याच्यावरून त्यांना बोलायचे. मग ही गोष्ट त्या माणसाला मनात ठेवू लागली की बाबा आपण आपल्या मुलाला एवढं शिकवलं, एवढं शिकवलं, चांगलं सौकर केलं लावलं, चांगलं हे केलं आणि हे आपल्यासाठी बस असे वागतात. हे मुलंसुद्धा मग त्या बायकाचं ऐकून यायला त्याकडे हे दुर्लक्ष करायचे. याची याला भरपूर टेन्शन आलं माणसाला किंवा आपण एवढ्या मुलासाठी केलं, याच्यासाठी आपण काबाड कष्ट केले, कमाई न करता यायला शिक्षणासाठी पैसा लावला, परंतु हे आपल्यासाठी असं वागतात. म्हणजे शेतीबाडी बंगला न घेता याच्या शिक्षणासाठी पैसा दिला आणि हे आपल्यासाठी असं वागतात. आहे टेन्शन टेन्शन घे पाहिजे, टेन्शन घेतो त्याने आणि टेन्शन घेतून त्याला पॅरालिसिसचा झटका आला आणि ते पॅरालिसिस झटका येऊन ते जागेवर पडले. नंतर ते त्याच्याच अधीन झाले.
मला सांगायचं तात्पर्य बंधू आणि भगिनी की एवढं, नंतर त्याच्या अधीन झाले आणि नंतर मग काही दिवसांनी टेन्शन वाढून ते मयत झाले. मला सांगायचं तात्पर्य बंधू आणि भगिनी एवढंच की तो असं वागला, तो असं वागला, ती तशी वागली असा विचार केल्यापेक्षा आपला स्वतःचा विचार करा आणि जीवनात व कार्यात यशस्वी व्हा आणि शारीरिक मानसिक हे चांगलं ठेवा, शारीरिक मानसिक बुद्धिमत्ता चांगली ठेवा. एवढंच ठिकाणी मला सांगा बांधव. माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. असं वाटलं तुमच्या कामाचा नाही तर तुमच्या मित्राच्या, मैत्रिणीच्या, नातेवाईकाच्या कोणा जरी काम असेल त्यांना तो शेअर करा आणि त्यांना सुद्धा लाईक आणि सबस्क्राईब करा सांगा. म्हणजे असेच चांगले चांगले व्हिडिओ तुमच्यापर्यंत आले, त्यांच्यापर्यंत जातील आणि भविष्यात कुठं ना कुठं माझा व्हिडिओ तुमच्या आणि त्याच्यासुद्धा काम पडेल. म्हणून तुम्हाला पुन्हा एकदा सर्वांना विनंती करतो की आपल्या Anmol Vicharmanch चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा करावं. एवढेच ठिकाणी मला सांगायचं म्हणून धन्यवाद म्हणून पुन्हा ऐकल्याबद्दल.